शुभ सकाळ, श्री स्वामी Samarth. आज आहे शनिवार आणि सकाळचे वाजलेले आहेत 6:30. मी आंघोळ करून साडी घालून तयार झाले. तर आपणाला रुटीन शूट करायचं आहे, त्यामुळं तसं तर मी 5लाच उठली होती, पण दुसरे काही कामं करत होती त्यामुळं शूट नाही केलं. तर चला आपण ब्लॉगला कंटिन्यू करूया. Samarthला स्कूलमध्ये पाठवायचं आहे. आज त्याचं स्कूल सकाळी 8 ते 1 वाजेपर्यंत आहे, कारण आता हाफ अर्ली एक्झाम आलेत त्याच्या. आणि लाडू झोपला आहे, तर Samarthचा डब्बा अगोदर बनवूया. 5ला उठल्यानंतर सगळ्यात अगोदर किचनमध्ये आले आणि लाईट लावून मी सगळ्यात अगोदर देवघराकडे बघते, खूप छान वाटतं. आणि त्यानंतर आपलं किचन. आता मी दार उघडून बाहेर आले तर चिमण्याचा चिवचिवाट आणि हळूहळू उजेड पडतोय. आणि ह्या मोबाईलच्या याच्यामुळं थोडंसं उजेड दिसते, पण एवढा उजेड नव्हता, जरा जास्तच अंधार होता. चिमण्याचा चिवचिवाट चालू होता. आणि मी दररोज बाहेर आले ना, नक्की या नारळाकडे बघते किती मोठे झालात ते, दररोज थोडं थोडं मोठं होतात. तर दुपारी 1 वाजता येणार आहे, त्यामुळं मला साधं सिंपल त्याला हलकं हलकं जेवण द्यायचं होतं. तर नारळ होतं फ्रीजमध्ये, जे की आपण आता सणामध्ये फोडलेले नारळ भरपूर होते. तर ओल्या नारळाची चटणी बनवत आहे या ठिकाणी. नारळ चिरून घेतलं आणि हिरव्या मिरच्या मी लोखंडी कढईमध्ये भाजून घेतल्यात. लसूण, चवीनुसार मीठ, जिरे टाकून मी आता चटणी बनवत आहे या ठिकाणी. आणि माझी चटणी बनवायची, शूट करायची धडपड चालू असते. आणि एकीकडं हनुमान चालीसा चालू आहे, दुसऱ्या बाजूला हिंदी गाणे चालू आहेत, परत तिसरीकडून कुठं तर घंटीच वाजते. तर सकाळ सकाळी असं वातावरण असतं आमच्याकडं.
मी डोसा बनवते हे Samarthला सांगत होती, तर Samrat ऐकते म्हणते, आई डोसा बनव, मी डोसा खाती, आई लवकर डोसा बनव. लाडूले ये, डोसा बनवलाय, ये तुला डोसा खायचा ना बाळा, हा ये या, आईनं डोसा बनवलाय. आलं लाडूले? आजा. ब्रश केलाय का डोसा खायला? खोता खोत खोत बोलायचं नाही. कसं ब्रश करून नाश्ता केला, आंघोळ परत करू चालते. दादा लाडुलीला ब्रश दे ग. वाव,
आपला पहिला डोसा तर खूप छान असा निघालाय. तर हा मी लाडोलीला देणार आहे खायला. पहिला डोसा लाडोलीला दिला.
हा खा.
मस्त असं जातं.
Samarthला आंघोळीला पाणी दिलं आणि या ठिकाणी मी डोसे बनवत होते. पहिला डोसा मी दिला Samratला. आणि मला ना भाजी चपातीपेक्षा डोसा खूप सोपं जातं बनवायला, कारण अगोदरच्या दिवशी आपण तयारी करून ठेवतो ना म्हणून. आणि चपाती भाजी करायचं म्हटलं की मग उठा, कणिक मळा, परत भाजी काय करू विचारा, मग त्याच्यात 3 जागी वाकडं तोंड होणार, हे नको मला, ते नको मला, हे आज पाहिजे, परत ते कुटाने डबल वाढणार आणि शेवटी येऊन पोचणार शेंगाच्या चटणीवरती. त्यापेक्षा डोसा हा सोपा वाटतो मला आणि त्यातून अर्धी शाळा आहे आज.
मस्त असा जाळीदार छान असा डोसा. पोंगा वाजला बघ सुतगिरणीचा. चलो तर आता मी Samarthला स्टॉपला सोडणार आणि येताना फुलं घेऊन येणार देवपूजेला. लाडूले चल, येणार आहे ना तू? नको चल दादाला स्टॉपला सोडून येऊ. लाडू चल, चला. दादा कुठे गेला? दादा कुठे गेला? बो गेला, बस मध्ये गेला. तू का बरं गेला नाही? बस घे, बस तुला सोडून घे. आई देवा, माझ्या लेकराला बस सोडून गेली. चला आपण जय बाप्पाला फुलं घेऊ. पकडो, आजाव. फुलं घेऊन आलो आम्ही देवपूजेला.
मी रांगोळी काढत आहे देवाच्या समोर.
आजची आपली देवपूजा आणि रांगोळी.
जेसीबी आले बाहेर, गवत ते काढते, साफसफाई करते. तर लाडू इतका खुश आहे, आई जिबीश आया, जिबीश आया. जिबीश काढते.
काल परवा घातलेल्या साड्या या ठिकाणी घड्या करून ठेवते, त्यामध्ये व्यवस्थित ब्लाऊज लावूनसुद्धा ठेवते, म्हणजे पुढच्या वेळेस घालते वेळेस पटकन सापडतं. आणि जर असंच ठेवलं वेगळं वेगळं तर घाईच्या वेळेस ना खूप माझी तारंबळ उडते, त्यामुळे मग मी अशा पद्धतीनं ठेवते. आणि मुलांचेही जे कपडे आहेत डेली यूजचे अलग ठेवते मी बेबी अलमारीमध्ये, आणि जे डेली यूजचे नाहीत ते तर मी मोठ्या कपाटामध्ये ठेवते, म्हणजे कधीतरी सणावाराला घालतात ना ते कपडे आतमध्ये ठेवते. आणि लाडू ना जिबिशमध्ये इतका मग्न आहे, जिबिश म्हणजे JCB, त्याला JCB म्हणता येत नाही, छोटा होता तेव्हापासून तो जिबिशच म्हणतो.
अगदी 1 मिनिटामध्ये आंघोळ घातली लाडूला, कारण की बाहेर JCB चालू आहे आणि त्याला बघायची असते. तर मी इथं सोफा कशासाठी ठेवला होता ते दाखवते. हे बघा, असं ना खिडकीत ठेवलाय मी एक सोफा, इथून मस्त असं बाहेरला बघतो आणि इथं जिबिश चालू आहे, म्हणजे JCB चालू आहे, तिथं गवत साफ करते JCB, आणि हा इथून बघतोय आणि माझे सगळे कामं होतात. काय बघते लाडू? लाडूला इकडं बघ, काय आहे, काय बघते तू? असं मस्त इथून का बाहेरचं बघतं, गाड्या येतात जातात, मग माझं काम होऊन जाते. 1-1.5 तास झाला तो JCB बघतोय, पटकन उचलून नेला, आंघोळ घातली आणि लगेच आणून ठेवलं. साबण सुद्धा लावू दिलं नाही, नुसतं पाणी ओतलं. साबण लावते तोपर्यंत नाही नाही जिबीश जाते जिबीश जाते, मग आणलं पाणी ओतून आणि घातले कपडे. आली आली जिबीश आली. का बरं मुलांना गाड्या घोड्या जास्त आवडतात. लाडू आत्ताच झोपला आणि मी माझे बाकीचे कामं आता आवरून घेते. थोड्याच वेळात Samarth येईल, तर मी ब्लॉगला इथंच थांबवते. भेटू त्याच्या ब्लॉगमध्ये लवकरच, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.